यंदाच्या विधानसभा निवडणुकीत काही मतदारसंघात धक्कादायक तर काही ठिकाणी अनपेक्षित निकाल लागले आहेत. त्यातील दोन मतदारसंघांचा विशेष उल्लेख करावा लागेल. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहत आहात सागर डिजिटल. नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघात युवा नेते संदीप नाईक यांना भाजपच्या मंदा म्हात्रे यांच्याकडून अवघ्या तीनशे सत्याहत्तर मतांनी धक्कादायक पराभव स्वीकारावा लागला आहे. तर उरणमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते Pritam mhatre यांना सुरुवातीला मिळालेला विजय पराभवात बदलल्याने मोठा धक्का बसला आहे. सुरुवात करूया या नवी मुंबईतील बेलापूर येथून. बेलापूर मतदारसंघात भाजपने तिकीट नाकारल्यामुळे ऐनवेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेल्या संदीप नाईक यांना प्रचारासाठी फारसा कालावधी मिळाला नाही. त्याचबरोबर त्यांच्याच नावाचा अपक्ष उमेदवार संदीप नाईक यांनी पाचशे तेरा मते खाल्ली. जर या मतदारसंघात एकच संदीप नाईक असते तर विजयाची माळ संदीप गणेश नाईक यांच्याच गळ्यात पडली असती. संदीप नाईक हे धडाडीचे नेते असून अवघ्या तीनशे सत्याहत्तर मतांनी झालेल्या पराभवाने खचून न जाता ते आता कायदेशीर लढाई लढणार आहेत. त्यात काय होईल हेही पाहणे उत्सुकतेचे आहे. शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते Pritam mhatre गेले वर्षभरापासून उरण मतदारसंघात तयारी करत होते. त्याचबरोबर ठाकरे गटाचे माजी आमदार मनोहर भोईर हे देखील मैदानात होते. त्यामुळे येथे भाजपचे विद्यमान आमदार महेश बालदी यांच्या समवेत तिरंगी लढत झाली. त्यात अटीतटीचा सामना झाला. काही फेऱ्यांमध्ये Pritam mhatre यांनी बढतही घेतली. त्यांच्या विजयाची केवळ औपचारिकता शिल्लक होती. त्यामुळे माध्यमांनी Pritam mhatre विजयी झाल्याची न्यूजही दिली. मात्र Pritam mhatre यांचा हा विजय अल्पजीवी ठरला. भाजपचे महेश बालदी यांनी निर्णायक मते घेतल्याने ते दुसऱ्यांदा आमदार झाले. महाविकास आघाडीत बेबनाव झाल्यामुळे येथे तिरंगी लढत झाली. त्यात ठाकरे गटाचे उमेदवार मनोहर भोईर यांनी तब्बल एकोणसत्तर हजार मते खाल्ली. या मतदारसंघात थेट लढत झाली असती तर Pritam mhatre यांच्यासाठी ही निवडणूक एकतर्फीच ठरली असती. पराभवानंतरही या युवा नेत्यांनी निराश न होता दुसऱ्याच दिवसापासून सार्वजनिक कार्यक्रमांना हजेरी लावणे सुरू केले. त्यामुळे या युवा नेत्याचे कौतुक होत आहे. पराभवाने खचून न जाणारे कर्तृत्ववान संदीप नाईक आणि Pritam mhatre यांच्या संघर्षाला सलाम.